मित्रांनो, ढवळ्या शेजारी पवळ्या बांधला, वाण नाही पण गुण लागला, ही आपले पूर्वज अशा काही म्हणे बोलायचे ती काही खोट्या नाहीत, त्या पूर्णपणे शंभर टक्के खऱ्या आहेत. आपल्याला आज हेच बघायचं आहे, राज ठाकरे साहेबांचे आता उद्धव ठाकरे साहेब झाल्यात जमा आहेत. सगळे प्रूफ, सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओतनं पाहणार आहोत. तत्पूर्वी सर्वांना रामकृष्ण हरी. मित्रांनो, जास्तीत जास्त व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचवा ही कळकळीची विनंती आहे. आपलं कार्य ही राष्ट्रप्रेमापोटी आणि राष्ट्रहितासाठीच असतं आणि जे काही लोक राष्ट्रहिताची भूमिका घेतात त्यांच्याविषयी आपण बोलतो, ते कुठल्याही पक्षाचे असो, आपण त्या ठिकाणी पक्षावर कुठल्या गोष्टी पाहत नाही. आता जे उद्धव ठाकरेंच्या भूमिका ह्या महाराष्ट्रामध्ये होत्या अशाच भूमिका तंतोतंत ह्या राज ठाकरे हे घेऊ लागलेत. आता तुम्हाला सगळे जे काही प्रश्न आहेत, सगळे काही मुद्दे आहेत, याचा उलगडा मित्रांनो मी यामध्ये करणार आहे. आता रत्नागिरी जिल्ह्यामध्ये वैभव खेडकर नावाचे एक कार्यकर्ते मनसेचे, मनसेमुळं आंदोलन करून त्या ठिकाणी मनसेसाठी तीस वर्ष त्यांच्या सेवेमध्ये घातलेले आहे. त्यांच्यावर केसेस भरपूर आहेत. ते नगरसेवक होते, पण त्यांना तिथून त्यांच्यावरती केस असल्यामुळं त्यांना त्या पदावरून काढलं आणि ते पाच ते सहा वर्ष अजून त्या पदावर जाऊ शकत नाहीत. म्हणजे पक्षाशी एकनिष्ठ राहिलेले हे वैभव खेडकर यांची हकालपट्टी ही मनसेतून केलेली आहे मित्रांनो. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, हकालपट्टी शब्द पूर्वी हा शिवसेनेमध्ये ऐकायला मिळायचा, कारण हकालपट्टी हे शिवसेना एकनाथ साहेबांची, भाजपामध्ये ह्या गोष्टी कधी तुम्ही ऐकल्या नसतील किंवा तुम्हाला ऐकायलाही आल्या नसतील. पण जे हकालपट्टी हा शब्द आहे, हा शब्द प्रचलित झाला आहे शिवसेना उद्धव साहेब ठाकरे यांच्या पक्षापासून. उद्धव ठाकरे सुद्धा आपल्या पक्षातनं काही लोकांना हकालतात, चालते व्हा म्हणतात. आता चालते व्हा, हकालता हकालणं हे माहिती होतं, पण तीस वर्ष एकनिष्ठ काम करणाऱ्या एका व्यक्तीला बडतर्फ केलं गेलं, ते पण एका भाजपच्या मंत्र्यांना भेटल्याबद्दल. हे थोडंसं ऐकलं, थोडंसं <clears throat> त्या गोष्टीची आठवण येते की राष्ट्रवादीच्या शरद पवारांना खोचक टोले हे राऊत मारतात, तुम्हाला यांच्यासोबत जाऊन भेटता येणार नाही, तुम्हाला शिंदेसोबत जाऊन भेटता येणार नाही. मागच्या काळामध्ये शिंदेंना एक पुरस्कार मिळाला होता.
महादजी शिंदे यांच्या स्मरणार्थ. त्यावेळेस त्यांच्या पोटामध्ये दुखायला लागलं की तुम्ही जाऊन यांना भेटायचं नाही, कुणी जाऊन देवाभाऊला भेटायचं नाही, भाजपच्या नेत्याला भेटायचं नाही, पण हे त्यांच्या चेंबरमध्ये जाऊन चहा पाणी नाश्ता करून येतात, हे चालतंय, पण त्या ठिकाणी जाऊन ते भेटायला नको आहेत. हे असा थोतांड यांनी पाठीमागे मांडला होता. तोच तसंच थोतांड या ठिकाणी वैभव खेडकर या तरुण नेत्याला बडतर्फ करून मनसेमधून हा घडवून आणलाय राज ठाकरे साहेबांच्या पार्टीनं. आता त्या ठिकाणी बघा, स्वतःच कुठलंही काम नसल्यामुळं फक्त सामाजिक कामासाठी, मतदारसंघातील कामासाठी आपल्याला सत्तेमधील आमदारांची, पालकमंत्र्यांची, मंत्र्यांची भेट ही घ्यावीच लागते. त्यांच्या भेटल्याशिवाय कुठली कामं होतील का? आता आपले तर वरी सत्ता नाही, सत्तेवर आहे त्यांना भेटणं, आपले कामं करून घेणं हे नॅचरली कुठलाही माणूस, कुठलाही कार्यकर्ता, नेता करत असतो. पण या ठिकाणी स्वतः राज ठाकरे देवाभाऊला जाऊन भेटतात, त्यांच्या मिटिंगी होतात वर्षावरती ताजमध्ये, ह्या सगळ्या बैठकी होतात. पण या ठिकाणी वैभव खेडकर नितेश राणेंना भेटायला गेले, पण त्या ठिकाणी त्यांना बडतर्फ करण्यात आलं. ही जी गोष्ट बघितली तर तंतोतंत ह्या गोष्टी ह्या उद्धव ठाकरे साहेबांच्या शिवसेनेची जुळत्या मिळत्या आहेत. आता नितेश राणे हे एक मंत्री आहेत. नितेश राणे हे मंत्री किंवा बघा भाजपचे, मी खास करून म्हणतोय शिंदे साहेबांचे नेते पण असतील, त्यांचे मंत्री असतील, त्यांचे खासदार आमदार असतील किंवा स्वतः शिंदे साहेब असतील, मुख्यमंत्री देवाभाऊ असतील, हे सगळे लोक सर्वसामान्यांना भेटतात एका हक्केवरती, त्यांना कुठं वेटिंग राहायची गरज पडत नाही. पण उद्धव साहेबांना त्यांचेच मंत्री लोक भेटू शकत नव्हते, त्यांना अपॉइंटमेंट घ्यायची घ्यावं लागायची, तरीही त्यांची भेट होत नव्हती. आता राज ठाकरेंना या विषयावरती बोलण्यासाठी ह्या वैभव खेडकर नामक व्यक्तींनी किती दोन महिने प्रयत्न केला भेटण्यासाठी, पण त्यांची आणि यांची भेट झाली नाही. तीस तीस वर्ष एका पक्षामध्ये काम करून आपल्या नेत्याशी भेट होत नाही, किती मोठं दुर्दैव आहे, किती मोठं दुर्भाग्य आहे. पण त्या ठिकाणी त्यांना भेट, पण एकाच हाकेमध्ये, एकाच कॉलमध्ये, एकाच विनंतीमध्ये एक मंत्री एका सामान्य नेत्याला भेटतो, हे काही कमी नाही. मग त्या ठिकाणी वैभव खेडकरांनी आपलेच एक मित्र त्यांना गणपतीमध्ये तडीपारची शिक्षा होती, त्यांना अटक करायचे, मग त्याला फक्त विनंतीमुळं डीजीपीला सगळ्या अधिकाऱ्यांना बोलून त्याची तडीपारी ही थांबवली. आपल्या मतदारसंघातील एखाद्या तरुणाची त्यांनी कार्य केलं, हे यांना पटलं नाही का? किंवा सत्तेसोबत जर कुणाचा समन्वय राहत नसेल तर आपल्या मतदारसंघातील कामं करायचे कसे, हा एक मोठा इथं प्रश्न असतो. आणि जर आपण असे कुठलेच कामं नाही केले, आपण कुठलीच गोष्ट समाजामध्ये लोकहितासाठी केली नाही, तर आपल्याला मतं कोण करणार आहे, पण आपल्याला कोण स्वीकारणार आहे समाजामध्ये? जर फक्त आपल्याच कामासाठी, आपल्याच स्वार्थासाठी आपण जर राजकारण केलं, आमचं पक्ष वाचला पाहिजे, आमचं चिन्ह वाचलं पाहिजे, आमचं नाव वाचलं पाहिजे, आमची जी पक्षाची बांधणी आहे, मूठ आहे, ती परत जुळली पाहिजे, यावरून जे काही तुम्ही रान पेटवता त्यामध्ये ह्या लोकांचं काही देणं घेणं नसतं. त्यामध्ये लोकांचं समाजकारण त्यामध्ये काय असतं, त्यामध्ये फक्त तुमच्या राजकीय खुर्चीचं राजकारण असतं, हे लोकांना कळू लागलंय. मग हेच जे तंतोतंत भूमिका आहे उद्धव ठाकरेंची होती, आता ह्याच भूमिका हे उघडपणे राज ठाकरे साहेबांचा पक्ष घेत आहे. मग हे सगळ्या गोष्टी बघितल्या तर असं वाटतं की राज ठाकरेंचंही आता उद्धव ठाकरेंच्या सेनेमध्ये तसंच रूपांतर होत आहे. आता जे हे वैभव खेडकर यांना एक पत्र पाठवलं गेलं मनसेतर्फे, <clears throat> ते पत्र असं होतं की यांना बडतर्फ का करण्यात आलं, बडतर्फ करण्याचे कार्य कारण नेमके काय आहेत ते माहिती, त्यामुळे त्यांनी सांगितलं होतं. हा, पक्षाची शिस्त, पक्षविरोधी कार्यवाही, पक्षविरोधी भूमिका, आपल्या हे तीन त्यांना कारण सांगितलेत आणि त्यांना बडतर्फ केले त्यामधून. आता पक्षाची शिस्त असते का हो? आपल्या मतदारसंघामधील कुठली कामं असतील ते कामं करण्यासाठी सत्तेतील काही मंत्री आहे, सत्तेतील काही नेते आहेत, त्यांना जाऊन भेटणं, यामध्ये कुठली पक्षाची शिस्त बिघडवली गेली, कुठली शिस्त भूम तिथं भंग झाला किंवा कुठं त्यांनी पक्षविरोधी काम केलं. आपल्या मतदारसंघामध्ये आपल्या लोकांसाठी जर काम करायचं नाही तर काम करायचं कुणासाठी? आणि आपल्या राजकारणाचा आपल्या लोकांना जर फायदा होत नसेल तर त्या राजकारणाचा काही फायदा आहे का? अहो, एखादं लहान लेकरू त्याला काही दिल्याशिवाय ते कुठलं काम करत नाही. जर ही तुमची जी जनता आहे, जी काही तुमचे वोटर मतदार आहेत, तर तुम्हाला वोट कसे करतील? तुम्ही त्यांच्या हाकेला तर धावून जात नसाल, तुम्ही त्यांच्या करता एखादं तुमचं काम करत नसाल किंवा तुम्ही त्यांच्यासाठी जर उभे राहत नसाल तर तुमच्यासाठी उभे कोण राहणार आहे, आहे का नाही? ह्या दोघांचं हे दुखणं आहे आणि त्या राहुल गांधींचं पण हे दुखणं आहे. लोकांसाठी कुठलंच काम करायचं नाही, जनतेसाठी कुठलं काम करायचं नाही, पक्षाची शिस्त, पक्षविरोधी भूमिका ह्या सगळ्या गोष्टी लादून समाजासाठी कुठलं काम करायचं नाही. आता चौकड सत्ता हे महायुतीची आहे. आपल्या मतदारसंघामधील काम करण्यासाठी या लोकांना जाऊन त्यांना भेटावं लागेल आणि खास म्हणजे रत्नागिरीमधीलच जे काही आहेत ते हे नेते आहेत, मग त्यांना भेटल्याशिवाय आपलं काम कसं मार्गी लागेल आणि काम कसं पूर्ण होईल? आपलं जर कामच कुठलं आपण केलं नाही अजून तर लोक आपल्याला दारापुढे उभे करतील का? ह्या सगळ्या जर गोष्टी पाहिल्या गेल्या तर हे निवडणुकीतील पडणारे या लोकांना मते आहेत ते मते चुकीचे नाहीत. आता बेस्टमध्ये जे ह्यांना नाकारलंय ते लोकांना चुकीचं नाही केलं, कारण लोकांसाठी हे लोक कधीच उभं राहिले नाहीत. हे फक्त आपलेच मुद्दे घेऊन राजकारण करत आले, तर लोकांसाठी हे कधी रस्त्यावरती आले नाहीत. हे फक्त आपल्यासाठी रस्त्यावरती आलेले आहेत, त्यामुळं यांना लोकांनी नाकारलंय. आणि हे म्हणतात काय की मतामध्ये हेराफेरी झाले, वोटर जी काही यादी आहे त्या घोटाळा झाला, निवडणुकीमध्ये घोटाळा झाला, निवडणुकीमध्ये मतचोरी झाली, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते आरोप आहेत, हे फक्त शुद्ध थोतांड आहेत आणि हे फक्त लोकांना चलबिल चलबिल म्हणा किंवा लोकांचं जी काही भावना आहे विस्कळीत करण्याचे काम आहेत. लोक मतं का करतात हे अजून यांना कळलं नाही, लोकांचे मतं कसे वळतात हे अजून कळलं नाही. या महायुतीनं लोकांची मनं चुरलेत, मतं चुरली नाहीत. लोकांच्या मनावरती हे लोक राज्य करत आहेत आपल्या कामामधून. यांनी कुणाची मत चोरी न करता लोकांची मनं या लोकांनी जिंकलेले आहेत आणि लोकांची मनं या लोकांनी चोरलेली आहेत. अहो, जे लोक जाती धर्मावरती स्पष्ट बोलतात, हा बामण आहे, हा हाय, हा तो आहे, अशा गोष्टी बोलणारे लोक हे जाती मानत नाहीत म्हणे, यावरती माझा विश्वास तर बसतच नाही. आणि जी काही अवस्था ह्या पक्षांची होऊन बसली आहे, ही अवस्था खरंच बिकट आहे. येणाऱ्या काळामध्ये ह्या आपल्या वर्तणुकीकडे न वर्तणुकीकडे न बघता, आपल्या कामाकडे न बघता, आपल्या भूमिकाकडे न बघता हे लोक ज्यावेळेस लोकांकडे बोट दाखवतात, आता मतचोरी हा आरोप लावलाय, हा आरोप हा शासनावरती नाही, मतचोरी हा आरोप लागलेला आहे त्या मतदारावर, ज्या मतदारांनी वोटिंग ही महायुतीला केली आहे. त्यांनी चांगल्या मनाने त्यांना वोटिंग केलेली आहे, पण ते वोटिंग यांना चोरी वाटते. हेच मोठं दुर्भाग्य आहे. तुमचं मित्रांनो या विषयावरती सविस्तर मत काय नक्कीच व्यक्त व्हा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ शेअर करा. उद्या भेटूया परत एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी, वंदे मातरम, जय हिंद, जय महाराष्ट्र.